शेतकरी पुत्रांनी बनविला ड्रोन. बारामतीच्या दुष्काळ भागातील अकरावी शिकलेल्या अभिषेक वैभवची विज्ञान करामत. शेती औषध फवारणीला ठरणार उपयुक्त, तर फोटोग्राफी शूटिंगला होणार फायदा. दुष्काळी भागातील उघडी बोडकी राने, उजाड जमिने, दूरवर दिसणाऱ्या झळा, तर काही अंतरावर क्वचित दिसणारी हिरवी छोटीशी राने. ही गोष्ट आहे पुणे बारामती मार्गावरील जळगाव या छोट्याशा गावाजवळील देऊळगाव रसाळ खेड्याची. येथील परिस्थितीनुसार शेतकऱ्यांची पिके वाचवण्याची चाललेली ही धडपड, हे सगळं रोज पंचवीस किलोमीटर प्रवास करून बारामती तालुक्याच्या व्ही पी महाविद्यालयात अकरावी शिकणाऱ्या वैभव संजय रसाळ आणि अभिषेक संतोष वाबळे यांनी उघड्या डोळ्याने बघितले. स्वतः वस्तीवर राहणाऱ्या अभिषेकला आपल्या वडिलांचे शेतात राबणे, त्यांचे रोजचे काम बघून वाईट वाटायचे. आपणही वडिलांना आणि गावातील शेतकऱ्यांना शेतीतील ही मेहनत आपल्या शिक्षण आणि तंत्र कौशल्यातून कशी दूर करता येईल म्हणून वैभव अभिषेक या दोन शेतकरी पुत्रांनी थ्री इडियट या चित्रपटातील ड्रोन निर्मितीची प्रेरणा घेऊन अखेर ड्रोन साकारला. याकरिता त्यांनी टाकाऊ प्लास्टिक ड्रम, रबर आणि तांत्रिक लागणाऱ्या वस्तू बाजारपेठेतून विकत घेऊन ड्रोन करण्यास सुरुवात केली. पहिल्यांदा ड्रोन तयार झाला, पण तो उडाला तर पुन्हा सापडलाच नाही. अखेर कंट्रोल तंत्रज्ञानाच्या साह्याने ड्रोन यशस्वी वाटचाल झालीच. ड्रममध्ये कीटकनाशक औषधे टाकून कीड मावा पडलेल्या फुले भाजी शेतीवर फवारणी सुरू केली आणि त्यात आम्ही यशस्वी ठरल्याचं अभिमानाने ह्या दोघांनी सांगितले. तदनंतर गोप्रो कॅमेऱ्याद्वारे चित्रीकरण करण्यातही आम्ही यशस्वी ठरलो. इतकेच काय, औषध फवारणी ड्रमची क्षमता पाच लिटर ते पंधरा लिटरपर्यंत नेता येते, तर एच डी कॅमेरा बसवता येतो. जी पी एस आधारे रिटर्न लॉन्च सुविधा ही उपलब्ध करता येत असल्याची माहिती अभिषेकने दिली. आपल्या नातवाच्या या यशस्वी उपकरणाची करामत बघून आजोबांनी समाधान व्यक्त केले. तर आपल्या गावातील या शाळकरी मुलांनी केलेली शेती उपकरण निर्मितीची विज्ञान करामत पाहून मोठे कौतुकही गावकऱ्यांनी केले. येथील सामाजिक कार्यकर्ते तुकाराम वाबळे यांनी पुढाकार घेऊन या मुलांची उपकरणं सामाजिक कार्याने प्रेरित होऊन ती त्यांनी कृषी बारामती उत्सवातही मांडली आणि समाजासमोरही आणली. वैभव आणि अभिषेकला जर शासन अथवा खाजगी संस्थेचे अर्थसहाय्य मिळू शकले तर खेड्यापाड्यातील शेती उद्योगात अल्पदरात ही उपकरणे आपण उपलब्ध करून देऊ शकतो, असा विश्वासही या मुलांनी ठामपणे व्यक्त केला आहे.
दुष्काळी भागातील या शेतकरी पुत्रांच्या या करामतीमुळे निश्चितच शेतकऱ्यांच्या या शेतीमालाला काही दिवसातच चांगला भाव मिळू शकेल, परंतु यासाठी आत्मविश्वास आणि शासनाची साथ तितकीच जरुरी ठरेल. प्रतिनिधी विजयकुमार हरिश्चंद्रे, बारामती.
परिस्थिती एकदम इतकी नाजूक होती आणि आमचा संपूर्ण हे होता त्याला विरोध की आपली परिस्थिती नाही अशी, पाच पन्नास हजार रुपये नको घालू. पण त्याने काय ऐकलं नाही, पण त्याने सक्सीतच गेलं ती. ह्यात आम्हाला खूप अभिमान आहे त्याचा.
तरी करावं अशी ह्यांची इच्छा इच्छा आहे आणि त्यांना असंच यश मिळत राहो.
सुट्टी असली की रविवारचा अभिषेक रोज सकाळच्या पारी बनवायला बसायचा. त्याला जेवायचं सुद्धा भान राहत नाही. त्याला खवळलं की तो माझ्यावरच वैतागायचा. त्याची अशी इच्छा होती की त्या ड्रोन बनवा बनवून असं शेत शेतकऱ्यांना असं वरणी वरणं फवारणी करण्याची त्याची इच्छा होती.
वैभव रसाळ, मी राहणार देऊळगाव रसाळ. मी अकरावीला आहे. मी इथून शारदानगरला दररोज तीस ते पस्तीस किलोमीटरचा प्रवास करून जातो. मला प्रवासात अनेक असे दुष्काळी ठिकाण दिसले की आमच्या गावापासून माझ्या कॉलेजपर्यंत. तेव्हा तेव्हा आम्हाला प्रश्न पडला की आम्हाला शेतीत या दुष्काळी परिस्थितीत नवीन काय करता येईल, म्हणून आम्ही एक शेतीसाठी उपयुक्त आणि शेतकऱ्यांचा फायदेशीर असे ॲग्रिकल्चर ड्रोन बनवले आहे. आम्हा शेत शेती आम्हाला पंचवीस गेल्या पंचवीस वर्षापासून आमच्या शेजारच्या तालुक्यात किंवा आमच्या तालुक्यात सतत दुष्काळ पडत आहे. त्यासाठी आम्हाला शेतकऱ्यांना काही नवीन उपयोग किंवा आपल्या शेतामध्ये ऊस असतो, त्या ऊस पिकाला आपल्या मावा पडला तर आपल्या तिथपर्यंत पोचता येत नाही किंवा ते शेतकऱ्यांपर्यंत इफेक्ट होतात. त्यामुळं आम्हाला त्या नवीन उपाय म्हणून आम्ही शेत शेतकऱ्यांसाठी ड्रोन बनवले आहे. हे शेतीसाठी अति अति उपयुक्त आहे. याचा फायदा शेतकऱ्यांना नक्कीच होईल किंवा फळबागा किंवा कोकणात पण याचा उपयोग होऊ शकतो. असे बरेच फायदे आहेत. आम्ही शेतकऱ्यांना काय फायदा होईल यातून नक्कीच याचा आम्ही प्रयत्न करणार आहे.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव अभिषेक संतोष वाबळे. मी राहणार देऊळगाव रसाळचा आहे. काही गेल्या वर्षापासून आमच्या गावात मी जसं म्हणजे जन्मल्यापासून बघतोय की आमच्या गावात हा भयंकर असा दुष्काळ असतो दरवर्षीच. म्हणजे मी बघतोय तसं आमच्या गावात कधी पाणी येतं कधी नाही. आमच्या गावाला एक सुद्धा बाहेरचा म्हणजे जाणार शिरसाई जसं मोठं धरण आहे ना, तसं तिथला एक पै एक पण आम्हाला कॅम कॅनल भेटत नाही. तर आम्ही म्हणजे आमच्या डोक्यात आले की मी जेव्हा सातवीला होतो तेव्हा थ्री इडियट्स नावाचा एक हिंदी पिक्चर आला होता आमिर खानचा. तर त्याच्यात एक त्यांना थर्ड इयरला एक प्रोजेक्ट होता ड्रोनचा, तर तो त्यांनी तयार केला होता. तर मी त्यातलं कल्पना बघून मला वाटलं की आता त्याच ड्रोनला आपल्याला औषध फवारणी कशी करता येईल, तर त्याचा विचार करून मी हा ड्रोन बनवला आहे. तर हा ड्रोन औषध फवारणी करण्यासाठी मी बनवलेला आहे. ही तुम्हाला मित्रांनो पाट टाकी दिसत असेल, हा पूर्णपणे टाकाऊ टाकी आहे, बंगारामधली मी उचलून आणली होती. तर त्याला मी एक सिंक्रोनाइज मोटर बसवून त्याचं रूपांतर एका स्प्रिंग ड्रोनमध्ये तयार केलेलं आहे.
तर हा ड्रोन हा इलेक्ट्रिक पॉवर म्हणजे हा ह्याची लिपो बॅटरी म्हणून असे याला बोलतात, ह्यासाठी उपयुक्त असते ही. आणि याला हा camera H D action camera असे बोलतात. आणि हे जी पी एस मॉडेल आहे, म्हणजे समजा आपण जर हे ड्रोन कंट्रोल करत आहे आणि चुकूनसुद्धा आपल्या हे मतलब म्हणजे रेंजच्या बाहेर गेलं तर हा हा जी पी एस मॉडेल म्हणजे हे स जागेवर सॅटेलाईटला कनेक्ट असतं वरच्या, तर त्याच्या मदतीने हे ड्रोन ॲटोमॅटिक जिथनं लॉन्च झालं तर ते ॲटोमॅटिक रिटर्न टू लॉन्च येतं. अशी सिस्टम बनवत असताना आम्हाला बऱ्याचशा अडचणी आल्या. घरी घरी पण म्हणजे बनवताना माझ्या वडिलांचा मला फुल सपोर्ट होता, फक्त काही व्यक्तींमुळे मला ते बनवता येत नव्हते. तर मग मी म्हटलं म्हणजे वडिलांना बरोबर बोलून बोलून संवाद साधून त्यांच्याशी बोलून मग मी ड्रोन बनवलं.
महाराष्ट्र ज्ञान, विज्ञान आणि संस्कृतीने नटलेला आहे. महाराष्ट्रामध्ये शेती हा एक सगळ्यात मोठा महाराष्ट्राची ओळख देणारं साधन आहे. यामुळे महाराष्ट्रातला शेतकरी हा आपल्या उपजीविकेसाठी शेतीचा पुरेपूर वापर करत असतो. त्याच्यात विज्ञानाची वाढती संस्कृती यामुळं मुलांमध्ये एक नवं चैतन्य निर्माण होऊ लागलेलं आहे. असंच पुरंदर आणि बारामतीच्या परिसरामध्ये एका सुंदर अशा व्यक्तिगत मुलाने एक चांगल्या पद्धतीने घरी राहून शेतीच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी असा एक ड्रोन तयार केला आहे. ड्रोन म्हटलं की आपल्यासमोर एखादा चित्रपट किंवा एखाद्या चित्रपटातील दृश्य किंवा एक वेगळ्या प्रकारची विज्ञानाची वस्तू पाहायला मिळते, परंतु हा ड्रोन हा प्रत्यक्ष शेतकऱ्यांना वरदान ठरत आहे आणि त्याचं कारणही तसंच आहे. ज्या कारणामुळं आपण आज इथं आलो आहोत, अशा अगदी अकरावी शिकणाऱ्या मुलांनी एकत्र येऊन शेतकऱ्यांच्या समस्या सोडवणारा ड्रोन तयार केला आहे, तोही अगदी टाकाऊ वस्तूपासून. खऱ्या अर्थानं या मुलांच्या या कर्तृत्वामुळं त्यांच्या आईवडिलांनाच नव्हे तर समस्त देवळगाव परिसरातल्या लोकांना अभिमान वाटेल अशी ही गोष्ट आहे. अगदी रानावनात भटकताना ज्या टाकाऊ वस्तू मिळाल्या, रबर, प्लास्टिक या सगळ्यांचा योग्य वापर करून त्यांनी ड्रोन तयार केलेला आहे. खऱ्या अर्थानं शेतीच्या शेतकऱ्याच्या या चिमुरड्यांनी केलेला ड्रोन निश्चितच शेतकऱ्यांना फायद्याचा ठरेल. पण आपण हा कसा ड्रोन बनवला याबाबत जाणून घेऊया. सर्वप्रथम तुला काय वाटलं की आपण ड्रोन करावा या संदर्भात तुझ्या मित्राला घेऊन तू काय प्रयोग केला पहिला?
सर, आम्ही शेतीसाठी आम्हा काहीतरी बनवायचं होतं, त्यासाठी आम्ही ड्रोन बनवला. आज शेतीत विविध समस्या आहेत, मावा असेल रोग किंवा अन्य उंचीची पिकं असतील, तिथपर्यंत शेतकऱ्यांना पोचता येत नाही किंवा पोचलं तर तिथं साईड इफेक्ट होतात औषधाचे. त्यामुळे आम्ही त्या योग्य उंचीवर कसं आपल्याला काय नेता येईल म्हणून आम्ही ड्रोन बनवलं. हे ड्रोन पाचशे मीटर उंचीवर जातं आणि एक किलोमीटर लांब जातं, त्यामुळे आपल्या दूरचे शेती असेल तिथपर्यंत आपल्याला योग्य औषध फवारणी करता येते.
वा, अगदी चक्क पाचशे मीटरवर जाणारा हा ड्रोन निश्चितच नुसता शेतीसाठी नव्हे तर अगदी फोटोग्राफी क्षेत्रात काम करणाऱ्या फोटोग्राफर लोकांनाही उपयुक्त ठरेल असा दावाही त्यांनी केलेला आहे. पण आज त्यांच्याच गावातले वाबळे म्हणून आहेत, त्यांना या मुलांच्या कर्तृत्वाबद्दल काय वाटतं आपण ते विचारूया. काय वाटतं तुम्हाला की या तरुण मुलांनी तुमच्या इथल्या वाडी वस्तीतल्या मुलांनी तयार केलं, तुम्हाला त्याबद्दल काय वाटतं?
शेतकऱ्यांच्या मुलांनी ही ड्रोन तयार केल्याबद्दल आम्हाला आनंद वाटत आहे व श- तुम्ही मीडियावाली आमच्यापत्र पोहोचल्याबद्दल मीडियावाले यांच्या बी अभिनंदन करतो व रा- शेतकऱ्याच्या मुलांनी अशीच भरारी घ्यावं अशी आमची इच्छा आहे.
शेतीच्या माध्यमातून म्हणा किंवा आपण त्यांच्या शिक्षणाच्या माध्यमातून आज परिस्थिती नसतानाही शेतकऱ्यांची मुलं काम करतायत, एक कर्तृत्व दाखवतायत, अशा लोकांना कशा प्रकारची मदत मिळावी शासनाची आणि खाजगी संस्थेची असं तुम्हाला वाटतं?
आज आपण पाहत आहोत आमच्या भागामध्ये दुष्काळ आहे भरपूर प प्रमाणात. त्याचप्रमाणे आज अभिषेक आणि रसाळ दोघं अकरावी शिकत आहेत. आत्तापर्यंत त्यांचा परफॉर्मन्स बघून आम्हाला पण अभिमान वाटतो की यांनी पुढे जाऊन काहीतरी शेतकऱ्यांसाठी करावं आणि आपल्याला काहीतरी त्याच्यातून फायदा होईल ह्या प्रमाणात त्यांनी प्रयत्न करावेत. आणि सरकारकडून पण आम्हाला अशा अपेक्षा आहेत की आमच्या भागातील मुलं आजपर्यंत कुठंच मोठ्या म्हणजे अजून <clears throat> पोचू शकली नाहीत, तरी त्यांनी अशी आम्हाला मदत करावी. शिक्षण संस्थेकडून पण आम्हाला मदत मिळते, पण ती थोड्या प्रमाणात मिळते, कारण आम्ही आम्ही पण ह्यांच्यासोबत असताना आम्ही त्यांना प्रयत्न करताना सगळं विचारतो काय करताय काय नाही, तर ते सांगतात की आम्हाला थोड्या प्रमाणात मदत मिळते, आम्हाला अजून अशीच मदत मिळेल.
म्हणजे शासनाने तुम्हाला या मुलांच्या या शैक्षणिक गोष्टीसाठी मदत करावी अशी अपेक्षा आहे.
हो.
धन्यवाद. पण खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर दुसरी गोष्ट अशी पडते की आज या मुलाने जो ड्रोन बनवलेला आहे त्याला नेमक्या कोणत्या आता पुढच्या गोष्टी बनवायच्यात आणि कोणत्या अडचणी येतात त्याबद्दल जाणूया. तुला काय वाटतं की आता अजून आपल्याला वेगळं काय करायचंय आणि या बाबतीत तुला कसल्या अडचणी आहेत?
सर, मला ना भविष्यात म्हणजे शेतकऱ्यांना आता मी माझ्या म्हणजे वडिलांचे बघतच आहे की पंधरा लिटरचे औषध मारायची म्हणजे टाकी असते, ते म्हणजे पाटणीवर घेऊन त्यांना खूपच त्रास असतो की दिवसभर औषध मारणं, आमचं शेत खूपच जास्त आहे त्यामुळं. आणि आमच्याकडे म्हणजे सगळ्यात मोठ्या प्रमाणात पिकले जाणारे पीक म्हणजे गुलचडी आहे, तर त्याच्यातनं आम्हाला भरपूर प्रमाणात नफा मिळतो, पण त्याला ना गो औषधं वगैरे मारावं लागतात आणि ते मारत असल्यामुळे त्याला आता पंधरा लिटरची टाकी हे म्हणून एक एकर शेताला कमीत कमी पाच सहा टाक्या तरी लागतच असतात आणि ते मारताना म्हणजे वडील खूपच थकून जातात, त्यांना पाठीचा त्रास वगैरे असं होतच असतो. तर माझं भविष्यात एवढंच म्हणजे स्वप्न आहे की मी ना माझ्या वडिलांसाठी एक मोठा ड्रोन बनावं की जो एक एकराला म्हणजे औषध किमान पंधरा मिनिटात मारू शकेल, पंधरा टाक्यामध्ये म्हणजे एकाच ड्रोनमध्ये उडवू शकेल असं मला.
या बाबतीत तुला काय कशा प्रकारचं साह्य हवं आहे?
आता सहाय्य म्हणजे सर हा म्हणजे हा ह्या ह्या ड्रोनची म्हणजे कॅपॅसिटी पाच लिटर म्हणजे पर्यंत आहे. तर मला असं वाटतं की आता आपण बघतच आहे की इस्रायल हा एक म्हणजे सगळ्यात मोठा शेतीप्रधान देश आहे आहे आपल्या जगात, तर त्यांच्यात पण ही जास्त प्रमाणात टेक्नॉलॉजी वापरली जाते ड्रोननी, त्यामुळे त्यांची आज आपल्यापेक्षा आपला देश हा शेतीप्रधान असून कृषीप्रधान असून सुद्धा आज मागेच आहे तशा प्रमाणात.
तर असं मला वाटतं की ही हीच टेक्नॉलॉजी आपल्या जर भारताने वापरली तर आपला भारत शेतीमध्ये खूप पुढे जाऊ शकतो.
वा, छान. खरं पाहिलं तर भारताचं विज्ञान हे अत्यंत सुंदर आहे. अगदी ग्रामीण दृष्टिकोनातून जर बघितलं तर ग्रंथ, उपनिषदे या माध्यमातून ते देश आणि विदेशात गेले. परंतु नव्या टेक्नॉलॉजीचा वाढता प्रचार, विदेशी तंत्रज्ञान याची नेमकी अचूकता ओळखून अगदी चांगल्या प्रमाणात हा ड्रोन तयार केला गेला आहे. त्याहून आनंदाची गोष्ट वाटते की शेतकऱ्यांच्या या मुलांना आपल्या वडिलांचे कष्ट आणि वडिलांचे हाल पाहून यावर आपण नक्की काहीतरी उपाय करावा ही त्यांची भावना निर्माण झाली. असं जर घडत गेलं तर प्रत्येक शेतकऱ्याच्या मुलाला ज्ञान आणि विज्ञानाचा प्रवाह अगदी जवळून अनुभवता येईल. आणि त्यासाठी शासनच नव्हे तर गावागावातील, शहरातील संस्था, प्रतिष्ठाने, मंडळांनी अशा ज्ञानाच्या आणि शैक्षणिक निर्मिती करणाऱ्या विद्यार्थ्यांना साथ द्यावी अशी अपेक्षा करायला काहीच हरकत नाहीये. मी विजयकुमार हरिश्चंद्रे, पुणे.